नमस्कार मित्रांनो, मराठीसह हिंदी मालिकाही गाजवणारी, नाटकातही अभिनयाचं नाणं खणखणीत वाजवणारी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं गेल्या महिन्यात कर्करोगाशी सातत्याने दिलेली झुंज अखेर अपयशी ठरली. तिच्या निधनाच्या महिनाभरानंतर तिचा पती अभिनेता शंतनू मोघे याने पहिल्यांदाच जाहीररित्या भावना व्यक्त केल्या आहे. शंतनूने प्रियाच्या आठवणीत एक मोठी इमोशनल पोस्ट लिहिली आहे. यामध्ये तो प्रियाच्या आठवणीसोबतच तिचा लढा, या काळात साथ देणारे कुटुंबीय, मित्रमैत्रिणीबद्दल भरभरून प्रेम व्यक्त केलं. त्याची ही पोस्ट वाचून तुमच्याही डोळ्यात अश्रू तरळतील. गेल्या महिन्यात प्रियाच्या निधनाचं वृत्त समोर आल्यावर अनेकांना मोठा धक्का बसला. शंतनूने सोशल मीडिया अकाउंटवर एक खास पोस्ट लिहित प्रियासोबतचे काही फोटोही शेअर केले आहेत. त्यासोबत त्याने एक मोठी कॅप्शन लिहित भावनांना वाट मोकळी करून दिली. ही कृतज्ञतेची खूप खास पोस्ट आहे. व्हॉट्सअप, मेल, इंस्टाग्राम, फेसबुक यांसारख्या विविध प्लॅटफॉर्मवरून प्रियाबद्दलच्या भावना व्यक्त केल्या. त्या सर्वांचे मला आभार मानायचे आहेत. मित्रमैत्रिणी, कुटुंबीय आणि सगळ्या चाहत्यांना मी खूप आभारी आहे, असं शंतनूने लिहिलं. पुढं लिहिलं, एक महिना झाला, पण तिच्या जाण्यामुळे झालेली वैयक्तिक हानी आणि ते दुःख शब्दात मांडता येण्यासारखं नाही, असं शंतनूने लिहिलं. तिचं जाणं खूप अनपेक्षित, त्रासदायक, अयोग्य आणि दुःखद होतं. तिच्या निधनामुळे सर्वांनाच खूप दुःख झालं, हृदयाला वेदना झाल्या, ती जखम भळभळती आहे. पण प्रियाने तिच्या प्रेमळ, समजूतदार स्वभावाने अनेकांची मनं जिंकली. या सगळ्या काळात आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणाऱ्यांना सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद, असं त्याने पुढे नमूद केलं. एवढंच नाही तर पोस्टमध्ये शंतनूने देवाला उद्देशून लिहिलं आहे, देवा तिची काळजी घे, तिच्यावर खूप प्रेम कर आणि जर कोणतीही चूक झाली तर तुला माफ करणार नाही, अशा शब्दात शंतनूने देवालाच इशारा दिला आहे. My angel till will meet again असं लिहित त्याने प्रियाला अलविदा म्हटलं आहे. शंतनूची ही पोस्ट खूप चर्चेत असून त्यावर अनेकांनी लाईक देत प्रियाबद्दल कमेंट्स केल्या असून शंतनूला धीर देण्याचा प्रयत्न केला आहे.